आता पहा, आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी येणारा सगळ्यात आणखी दुसरा गणित विषयाचा महत्वाचा घटक म्हणजे काय बरं? सम विषम संख्या आणि त्यावर विचारले जाणारे प्रश्न. मग आता सम आणि विषम संख्या हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे आधी. मग आता समसंख्या कशाला म्हणायचं? तर ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 हे अंक असतात ती संख्या असते
सम.
बघा, कोणतीही संख्या असो, त्याचं काय बघायचं? कोणतं स्थान बघायचं?
एकक.
बघा, एकक स्थानी कोणते अंक असले पाहिजेत समसंख्येसाठी? म्हणा मोठ्यानं.
0,
2, 4, 6, 8. बरोबर आहे. आता या व्यतिरिक्त कोणते बाजूला राहतील बरं? 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक ज्या संख्येच्या एकक स्थानी असतील त्या संख्या झाल्या विषम.
विषम.
आपोआप लक्षात येतं. हे लक्षात राहिलं की आपोआप राहिलेले अंक हे असतात. म्हणजे एकच लक्षात ठेवायचं, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतील ती संख्या असते समसंख्या.
सम.
आणि या व्यतिरिक्त जे अंक असतील ती संख्या असते विषम.
विषम.
लक्ष पाहिजे आपलं, तरच आपल्याला येतं. आता मी काही संख्या देते, चला संख्या वाचा बरं.
262.
262 ही संख्या सम आहे की विषम आहे बरं?
सम.
कशावरून ठरवलं? एकक स्थान. कोणतं एकक स्थान त्याचं?
2.
2. आपल्याला हातात
327.
चला सांगा, सम आहे की विषम?
विषम.
विषम, कारण तुम्ही काय पाहिला?
एकक.
एकक. चला फास्ट वाचायची संख्या.
3600.
3600. सांगा, सम आहे संख्या का विषम?
सम.
समसंख्या, कारण आपण एकक पाहिला. हे पाठ झालं, हे डोक्यात फिट बसलं की आपल्याला कितीही अंकी संख्या असेल, बरोबर आहे, तरी सुद्धा आपल्याला काय ओळखता येतं?
सम आणि विषम.
समसंख्या आहे की विषम. आता बघा, हे मी पुसून टाकले. आता आपण त्यावर आधारित पुढचा काय प्रश्न येऊ शकतो बघा बरं. समसंख्या आणि समसंख्या यांची जर बेरीज केली आपण, आता कोणती समसंख्या घेऊ? 2 आणि 2, आधी ती लक्षणे, याची बेरीज किती येते?
4.
4. मग ही सम आली का विषम?
सम.
समच आहे. समसंख्येमध्ये समसंख्या मिळवली की त्याची बेरीज काय येते? समच येते. सांगितलं आता की समसंख्येमध्ये समच संख्या मिळवली. बघा, 2 ही संख्या कशी आहे? अंक कसा आहे? सम. 2 हा कसा आहे? सम. त्याची बेरीज किती आली?
4.
म्हणजे कशी आली? समच आली. अभि इथे ये.
हा, आता परत वाचा बरं. 3 अधिक 8. हे बघा ना मग.
11.
11. ही समसंख्या आहे की विषम?
विषम.
विषम. म्हणजे लक्षात घ्या, एक विषम संख्या आणि एक समसंख्या यांची जर बेरीज केली तर येणारं उत्तर हे कसं असतं बरं?
विषम.
विषम. संख्या सम आणि एक विषम असेल तर उत्तर काय येतं त्याचं?
विषम.
विषम संख्याचं. दोन्ही समसंख्यांची बेरीज केली की उत्तर समसंख्येची दोन्ही केली की सम येतं.
सम.
एक सम एक विषम असेल तर विषम. आता दोन्ही विषम संख्या घेऊयात आपण. 5 अधिक 3. 5 ही कशी आहे? विषम संख्या. 3 ही कशी आहे?
विषम.
5 अधिक 3 8. याची बेरीज कशी आली बरं?
सम.
बघा, आपण पाठ करायची काही गरज नाही. आपल्याला समसंख्या कशाला म्हणायचं, विषम संख्या कशाला म्हणायचं हे कळालं की आपण डायरेक्ट प्रयत्न करू शकतो. त्याच्यासाठी मोठी संख्या घ्यावी असं काही नाही, छोटे छोटे घेऊ. आता गुणाकार करून बघू आपण. एक समसंख्या घेऊ, एक विषम संख्या घेऊ. करा बरं गुणाकार. 2 गुणिले 3 6.
6.
म्हणजे याचा गुणाकार कसा आला? सम की विषम?
सम.
छान. एक सम आणि दुसरी विषम, या दोन्हींचा गुणाकार कसा येतो? सम येतो.
सम.
दोन्ही विषम संख्या सांगा मला. 7 गुणिले 5, करा गुणाकार. बघा सिद्धी म्हणा.
35.
7 5 सांगा बरं, ही सम आहे की विषम?
35.
मग बरोबर आहे ना? 0 2 4 6 8 नाही, म्हणजे ही विषम संख्या आहे. म्हणजे बघा, दोन विषम संख्यांचा गुणाकार काय आला?
विषम.
विषम. म्हणजे आपल्याला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला सम आणि विषम या संख्येवर आधारित, या घटकावर आधारित अभिजित काय प्रश्न येतात ते आपल्याला लक्षात ठेवण्यासाठी फक्त समसंख्या कशाला म्हणायचं मग? ज्या संख्येच्या एकक स्थानी म्हणा 0 2 4 6 8 हे अंक असतील ती संख्या कशी असते?
0 2 4 6 8. सम.
सम. आणि या सोडून, हे अंक सोडून जे अंक त्या संख्येच्या एकक स्थानी असतील त्या संख्या कशा असतात मग?
विषम.
विषम. हे फक्त पक्क डोक्यात ठेवायचं. मग त्यावर आधारित कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधण्यासाठी काय होतं? सोपं पडतं आणि आपला स्पर्धा परीक्षेमध्ये गुण आपल्याला मिळून जातो. बरोबर?